त्याला वाघ म्हणतात, वाघ. कुणाचं काम नाही माय बाप हे. आज आज एवढा लाखो समाज गोळा करणे एका शब्दावर. अरे लग्न पत्रिकेत नाव असलं तरी लोक लग्नाला जात इतकी लोक फुगीर आहेत. आणि त्यात विशेषतः मराठा फुगीरपणाच्या बाबतीत पहिला नंबर मराठ्यांचा आहे. मोडन पण वाकणार पण निष्ठावंत भावभक्ताचा स्वधर्म. निष्ठा किती असावी. अरे वानर सेनेमध्ये अनेक अशी वानरवर झाली मायबाप, प्रभू रामचंद्रावरची निष्ठा कमी झाली नाही. आपल्याला बजरंगबली माहिती आहेत, नळनिळ जांबवंत माहिती आहेत, पण त्यांच्या मागं वानर सेना सुद्धा होती ना मायबाप. तसं जरांगे पाटलाने लढा हातात घेतला, हे एकट्याचं काम नाही, एकट्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ जमेला. संपूर्ण आंतरवालीनं साथ दिली ना, आंतरवालीने तर सध्या महाराष्ट्रानं साथ दिली. हा, म्हणून आज मोदी साहेब सुद्धा मुंबईला होते, ते सुद्धा टेन्शन मध्येच होते. म्हणले कोण नाही रे, म्हणले जिकडं तिकडं एकच चर्चा. त्याला वाघ म्हणतात, वाघ. कोणाचं काम नाही माय बाप हे. आज आज एवढा लाखो समाज गोळा करणे एका शब्दावर. अरे लग्न पत्रिकेत नाव असलं तरी लोक लग्नाला जात इतकी लोक फुगीर आहेत. आणि त्यात विशेषतः मराठा फुगीरपणाच्या बाबतीत पहिला नंबर मराठ्यांचा आहे. मोडन पण वाकणार पण पाटलाच्या शब्दावर एवढा समाज आला, त्याला वाघाचं काळीज लागतं. विठाल हा हा लवे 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 लवे. ती एक दैवी शक्तीच असावी लागते मायबाप. देवाचं एक देवाला एखाद्याकडून एखादं कार्य करून घ्यायचं असेल ना, देव ती करूनच घेतो मायबाप. आणि त्याच्यासाठी पाटलांची नियुक्ती देवाने केली आणि ते आपल्या पुण्यभूमीत भाग्यवान माणसं आहेत आपण सुद्धा मायबाप. कारण आम्ही बी हे मंडपण हे सगळं डेकोरेशन आणि हे सगळं टीव्हीवरच बघत होतो. आज कोण आले बा नेमकं, आज कोणाचा नंबर लागलाय. जी 3-3 वर्ष मंत्रालयात गेले नाही ते दुसऱ्या मिनिटाला अंतरवालीत. हा, त्यांचेच काय काय भावबंद आहेत, त्यांनी मुंबई सोडून कुठं सभा घेतली नाही, पण शेंगाटच पळाली बा जालन्याकडे. हा, त्याला लई काम अवघड झालंय मायबाप. विठाल सांगण्याचा उद्देश, एकटा माणूस कोणतं काम करू शकत नाही, त्याला सहकार्य असावं लागतं. आज एवढी भव्य दिव्य सभा झाली मायबाप. आपल्या गोदावरीच्या पट्ट्यातल्या 123 गावांनी मायबाप सगळा खर्च उचलला होता. आणि तेवढ्या 123 गावांचं तर काम पडलंच नाही, 21 गावातच सगळा खर्च भागला मायबाप. काय उदार अंतकरण असेल या गावांसाठी, टाळ्या वाजवा सगळ्यांनी एकदा जोरदार. हा, सगळ्यांचं सहकार्य असावं लागतं मायबाप.
तसं प्रभू रामचंद्रांनी विजय प्राप्त केला, फक्त हनुमंतराय नाहीत, अनेक वानर सेनेचं सहकार्य होतं. छत्रपतीने स्वराज्य निर्माण केलं, एका जातीला 18 पगड जातीतले मावळे होते. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने कधी विचार केला जाती आणि पातीचा? मावळ्याच्या तलवारी पुढे नकरा चलत नव्हता साडेसातीचा. लढायला जाताना मावळ्याने कधी विचार केला दिवस आणि रातीचा? कारण अभिमान होता या मावळ्यांना महाराष्ट्राच्या मातीचा. छत्रपतींनी कोणत्या जातीविरुद्ध लढा दिला नाही, अन्यायाच्या विरुद्ध, अधर्माच्या विरुद्ध त्यांचा लढा आहे. त्याच्यामुळे मराठा आरक्षणात फक्त मराठ्यांचं सहकार्य असं अजिबात डोक्यातून काढून टाका. मुस्लिम समाजाने सुद्धा नाश्त्याची सोय केली रोडवरून येणाऱ्या सगळ्या मराठा बांधवांसाठी. त्याच्यामुळं हा लढा आता तळागाळापर्यंत पोहोचलाय, सगळ्यांचं ह्याच्या सहकार्य आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, सगळ्यांचं सहकार्य असावं लागतं, ते कार्य मायबाप त्याची दखल संपूर्ण जग घेत असते. निष्ठा सांगतो. आणि त्या वानर सेनेत गंधमादन नावाचा एक वानर होता मायबाप. त्याला वरदान होतं, त्याच्या अंगांचा सगळा सुगंध येत होता मायबाप, गंधमादन. आणि हुकून चुकून कुंभकर्ण जागा झाला आणि त्याच्या हातात तो गावला गंधमादन. निष्ठा सांगतो बरं का. आणि ते कुंभकर्ण त्याला दाबायचा, जसा जसा दाबन तसं त्याच्या नाकातून रक्त यायला लागलं, पण त्याच्या अंगाचा सुगंध प्राप्त होता. नावच होतं ना गंधमादन. कुंभकर्ण जवळ अर म्हणले, ही शेंट येतोय म्हणले, कामाचा माणूस आहे रे ना, असा जर माणूस आपल्या पार्टीत असला तर आपल्याला बी जरा 2024 ला सोपं जाईल ना म्हणले. कामाचा माणूस आहे, ह्याने पार्टी बदलली पाहिजे म्हणलं. त्या गंधमादनला दाबायचा, जसा दाबन चिरचिर करायचा नुसता गंधमादन. आधी काय बारीक होतं का काय ती कुंभकर्ण, म्हणजे लई येडं होतं माय बाप. झोपलं म्हणजे झोपायचं, त्याला खायला बी आमाप लागत होतं, त्याची झोप बी मापात होती का काय, मोकार होतं ती. आती काय माणसात होतं का काय तवा, कना कनाच दाबायचं व गंधमादनला, नाकातून रक्त व्हायला लागलं. निष्ठा सांगतोय बरं का, निष्ठा शब्द सोडायचा नाही अख्ख्या कीर्तनात. हा, कुंभकर्ण म्हणला, अय बोल, अरे तुरच जागे हो. काय काय माणसांना अरे तुर बोलल्याशिवाय कळतच नाही. पाटील सुद्धा सगळ्यांचा मान ठेवतात, पण ठराविक माणसं आरतुऱ्यावरच येत. ओपन गल्ली बोलण्याची गरज नाही, तुम्ही सगळी 4G मधली माणसं इथं. काय करणार, काय म्हणणं आहे तुझं, बोल. कुंभकर्ण म्हणा बोल नाही.
ऑफर आहे तुला. नाही काय पार्टी बदल पाहिजे तेवढ्या नोटा टेबला खालून फेकतो. पार्टी बदल म्हणला घ्यायला येड्यावानी करतो. फक्त तुला जीवनदान पाहिजे का, जिवंत राहायचंय का? मला काय म्हणावं लागलं? काहीच म्हणायचं नाही, फक्त एकच वाक्य सांगायचं का मी रामाचा नाही, मी रावणाचा आहे. एवढं वाक्य टाक. तुला म्हणला रथच बोलवतो, सोन्याच्या रथात बसून तुला मायबाप लंकेत तुझी रवानगी करतो. गंधमादन मायबाप त्याने ऐकून घेतलं. म्हणलं काय म्हणायचं? म्हणलं मी रावणाचा आहे असं म्हणायचं का? म्हणलं ठीक आहे ऐक. म्हणलं त्याने पहिल्यांदा सावध झाला, आजारी होता मायबाप, जय श्रीराम म्हणून गर्जना केली मायबाप. कुंभकर्ण मी दचाकला, म्हणला जीव बारी गैर म्हणला, पण लईच आरडतय रे. अरे तुला पार्टी बदलायला लावली तू जय श्रीराम. ऐक कुंभकर्णा, माझा जीव गेला तरी चालाल, पण मी रावणाचा आहे असं मी आयुष्यात कधी म्हणणार नाही. मी जगलो तरी रामाचा आणि मेलो तरी असा दाबला जागेवर गत प्राण झाला. मला दृष्टांत सिद्धांत संपला. उत्तर आहे का गंधमादन नावाच्या वानरानं जीव सोडला पण निष्ठा बदलली नाही. आणि अशी निष्ठा ज्याच्या अंतकरणात आहे तोच खरा भक्त आहे. अभंगाच्या पहिल्या चरणात एक जण म्हणा ओमकार ते भक्ताचा स्वधर्म. वा वा क्या बात. स्वधर्म. वा वा वा.
निर्धार हे वर्म चुकू नये. निष्कामनी विठ्ठली विश्वास. लाट कशाला म्हणतात ती महाराष्ट्राने आज बघितलं मायबाप. हा, त्याच्यामुळं सभा सगळेच म्हणत होते मराठ्यांची विराट सभा. अरे सभा झाली विराट आणि मराठ्यांची आली लाट. आता आरक्षण द्या नाही तर लागन तुमची वाट. विठाल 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 विठाल. हा, आरक्षण द्यावाच लागन माय बाबा, कारण हे तर 40 दिवस आम्ही केलाय हरिपाठ, त्याच्यामुळं आम्ही सुद्धा परमार्थाची धरली वाट आणि सगळे आरक्षणाची पाहतेत वाट, त्याच्यामुळं आता तुम्हाला द्यावंच लागन. विठाल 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 विठाल. टाळी टाळी. हा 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 हो. आणि म्हणून एक आगळा वेगळा कार्यक्रम, आगळी वेगळी ऊर्जा या पुण्यनगरीमध्ये आल्यानंतर जाणवते. असा हा सुंदर कार्यक्रम या पुण्यनगरीमध्ये संपन्न होत आहे. अभंग तुकोबारायांचा 3 चरणाचा आहे. निष्ठा या शब्दाचं, या तत्वाचं वर्णन करणारा आजचा अभंग आहे. विठाल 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 विठाल. भक्त कुणाला म्हणायचं तर ज्याच्याकडे निष्ठा आहे तोच भक्त. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. भगवंताच्या विषयी अंतःकरणात निष्ठा असणं हा भक्ताचा खऱ्या अर्थानं स्वधर्म आहे. आणि ज्याच्या जीवनामध्ये निष्ठा आहे त्याची कीर्ती जगामध्ये होत असते. मग ती कोणत्याही क्षेत्रात असू, समाजकारणात असू, राजकारणात असू, ज्याच्या जीवनात निष्ठा समाजाला सलामच करावं लागणार. विठ्ठल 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 विठ्ठल. हे आंदोलन सुद्धा महाराष्ट्रभर का गाजलं ह्याचं हेच कारण आहे, निष्ठा. आपल्या समाजाविषयी अंतःकरणात खरी निष्ठा आहे जरांगे पाटलांच्या अंतःकरणात. म्हणून 17 दिवस इथं उपोषण केले. बडे बडे नेते येऊन गेले, जर निष्ठा नसती तर मध्येच फ्लॉप केलं असतं. मॅनेज झाले नाही. माझा समाजाला शब्द आहे, माझी समाजावर निष्ठा आहे, शब्दात बदल होणार नाही. चिमणीवणी तोंड करून बसत होती सगळी. पाटील तेवढं सोडायचं बघा ना, सोडणार नाही तुम्हाला आता सुट्टी नाही का. माझी समाजाविषयी निष्ठा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. निष्ठा म्हणजे काय? एकाच मुद्द्यावर ठाम राहणं, त्याला म्हणायचं निष्ठा. म्हणून एक वाक्य सांगतो, आंदोलनाच्या मुद्द्यावर राहिले ठाम, म्हणून आता लवकरच यशस्वी होणारे काम. अरे संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या अंतकरणातला त्यांनी जागावला राम, म्हणून मनोज जरांगे पाटलांना या पठ्ठ्याचा सलाम. सलाम करण्यासारखंच त्यांचं कार्य आहे. जिवंत असून सुद्धा जी माणसं मेलेले असतात त्यांच्या जाग करण्याचं काम हे वैष्णवनिष्ठ करतात. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, आणि निष्ठा असल्याशिवाय हे होत नाही. आता सध्या निष्ठा राहिली नाही, निष्ठा निष्ठी सध्या. निष्ठा शब्द सुद्धा सध्या खूप लय असा रडतोय, डसा डसा शब्द सुद्धा असा लाजतोय. एक दिवशी आरशात बघून तो लय रडला हो. तो म्हणला माझी लय चुकी झाली आणि मला निष्ठा शब्द प्राप्त झाला, कारण सध्या निष्ठा राहिली नाही. सगळं अवघड झाले मायबाप, निष्ठा राहिली नाही. पण भगवंताची चरणात सुद्धा निष्ठाच असायला लागते. नाम सुद्धा तसंच गाव. विठोबाची शरण जावे, निज निष्ठे नाम गावे, निज निष्ठे नाम गावे. विठोबाची शरण जावे, निज निष्ठे नाम गावे,
विठोबाची शरण जावे,
निज निष्ठे नाम गावे.
नाम गावे.
बसणारे असे टाळे वगैरे वाजवा असं जरा थोडं रेंज मध्ये राहावा थोडं, म्हणजे आम्हाला बी थोडं पावर येते, असं रिदम गावतो. म्हणजे हातानं टाळी मुखानं नाम एवढं तासभर तुमच्याकडे काम. अहो एका कीर्तना टाळ्या वाजून एक जण विठ्ठल म्हणे ना, म्हणलं का टाळ्या वाजून? ते मला माझ्यावर कर्ज आहे, मग आम्ही फेडाव का काय? बोंबलत फिरला मूर्खा येतात की ते जातात, हिशोब ठेवा, कर्ज होईन का? 10 कमान 5 खर्च करा, होईन का कर्ज? 10 कमीतून इच्छी पितो पिसलरी पेन म्हणल्या दुसऱ्या ध्यानात नाही. माझ्या मनापासून प्रार्थना, अंतलवारी तर कुणाच कर्ज नसून जरी एखाद्या असले तरी टेन्शन घ्यायचं नाही, होऊन दे कर्ज, ज्याच्यावर कर्ज तेच खरा मर्द. कर्जावाले म्हणताना आताशी आधार देणारा महाराज भेटला, होऊन दे कर्ज, फिटलं तर फिटलं, नि मारद पोरगा आहे ना मर्द, परत भरायचा अर्ज काढायचा कर्ज, पण मोकळं बसायचं. भेटायला लवेडा, हा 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 विठ्ठला म्हणा, लवेडा लवेडा लवेडा. माईक चालू करा. हो निष्ठा. थोडा मॉनिटरला आवाज वाढा आहे दोन्ही बी माईकचे जरा खाली आवाज छान आहे. तुम्हाला सुद्धा मनापासून धन्यवाद, गोड आवाज आहे.